श्रीमद्भगवद्गीता अध्याय चौदावा गुणत्रयविभागयोग. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, ज्ञानातीलही अतिउत्तम ते परमज्ञान मी तुला पुन्हा सांगतो की जे जाणल्याने सर्व मुनिजन या संसारातून मुक्त होऊन परमसिद्धी पावले आहेत. हे ज्ञान धारण करून माझ्या स्वरूपाला प्राप्त झालेले पुरुष सृष्टीच्या आरंभी पुन्हा जन्माला येत नाहीत आणि प्रलयकाळीही व्याकुळ होत नाहीत. हे भारता, माझी महद्ब्रह्मरूप मूळ प्रकृती संपूर्ण भूतांनी योनी, भूतांची योनी म्हणजे गर्भधारणा करण्याचे स्थान आहे आणि मी त्या योनीच्या ठिकाणी चेतन समुदायरूप गर्भाची स्थापना करतो. त्या जड-चेतन संयोगाने सर्व भूतांची उत्पत्ती होते. हे कुंतीपुत्र अर्जुना, नाना प्रकारच्या सर्व जातीत जितके शरीरधारी प्राणी उत्पन्न होतात त्या सर्वांचा गर्भ धारण करणारी माता प्रकृती आहे आणि बीज स्थापन करणारा पिता मी आहे. हे महाबाहो अर्जुना, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे प्रकृतीपासून उत्पन्न झालेले तिन्ही गुण अविनाशी जीवात्म्याला शरीरात बांधून ठेवतात. हे निष्पाप अर्जुना, त्या तीन गुणांमधील सत्वगुण निर्मळ असल्यामुळे प्रकाश उत्पन्न करणारा आणि विकाररहित आहे. तो सुखासंबंधीच्या आणि ज्ञानासंबंधीच्या अभिमानाने बांधतो. हे कुंतीपुत्र अर्जुना, रागरूप रजोगुण इच्छा आणि आसक्ती यापासून उत्पन्न झालेला आहे असे समज. तो या जीवात्म्याला कर्मांच्या आणि त्याच्या फळांच्या संबंधाने बांधतो. हे भारता, सर्व देहाभिमानी पुरुषांना मोह पाडणारा तमोगुण अज्ञानापासून उत्पन्न झालेला आहे असे समज. तो या जीवात्म्याला प्रमाद, आळस आणि निद्रा यांनी बांधतो. हे भारता, सत्वगुण सुखाला, रजोगुण कर्माला तसेच तमोगुण ज्ञानाला झाकून प्रमाद करण्याला प्रवृत्त करतो. हे भारता, रजोगुण आणि तमोगुण यांना दडपून सत्वगुण वाढतो. सत्वगुण आणि तमोगुण यांना दडपून रजोगुण वाढतो. तसेच सत्वगुण आणि रजोगुण यांना दडपून तमोगुण वाढतो. ज्यावेळी या देहात तसेच अंतःकरणात व इंद्रियात चैतन्य आणि विवेकशक्ती उत्पन्न होते त्यावेळी असे समजावे की सत्वगुण वाढला आहे. हे भरतवर्षा, भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, रजोगुण वाढल्यामुळे लोभ, प्रवृत्ती, स्वार्थाने प्रेरित होऊन फळांच्या इच्छेने कर्मांचा आरंभ, अशांती आणि विषयभोगांची लालसा ही सर्व उत्पन्न होतात.
हे कुरुवंशी अर्जुना, तमोगुण वाढल्यामुळे अंतःकरण व इंद्रिये यांत अंधार, कर्तव्यकर्मात प्रवृत्ती नसणे, व्यर्थ हालचाली आणि झोप इत्यादी अंतःकरणाला मोहित करणाऱ्या वृत्ती ही सर्व उत्पन्न होतात. जेव्हा हा मनुष्य सत्त्वगुण वाढलेला असताना मरण पावतो, तेव्हा तो उत्तम कर्मे करणाऱ्यांच्या निर्मळ दिव्य स्वर्गादी लोकात जातो. रजोगुण वाढलेला असता मरण पावल्यास कर्मांची आसक्ती असणाऱ्या मनुष्यात जन्मतो. तसेच तमोगुण वाढला असता मेलेला माणूस किडा, पशु, पक्षी इत्यादी मूढ, विवेकशून्य जातीत जन्मतो. श्रेष्ठ सात्त्विक कर्माचे सात्त्विक अर्थात सुख, ज्ञान आणि वैराग्य इत्यादी निर्मळ फळ सांगितले आहे. राजस कर्माचे फळ दुःख तसेच तामस कर्माचे फळ अज्ञान सांगितले आहे. सत्त्वगुणापासून ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून निःसंशयपणे लोभ आणि तमोगुणापासून प्रमाद आणि मोह उत्पन्न होतात आणि अज्ञानही उत्पन्न होते. सत्त्वगुणात असलेले पुरुष स्वर्गादी उच्च लोकांना जातात, रजोगुणात असलेले पुरुष मध्यलोकात म्हणजे मनुष्यलोकात राहतात आणि तमोगुणाचे कार्य असलेल्या निद्रा, प्रमाद आणि आळस इत्यादीत रत असलेले तामसी पुरुष अधोगतीला अर्थात कीटक, पशु इत्यादी नीच जातीत तसेच नरकात जातात. ज्यावेळी द्रष्टा तिन्ही गुणांविषयी दुसरा कोणीही कर्ता नाही असे पाहतो आणि तिन्ही गुणांच्या अत्यंत पलीकडे असणाऱ्या सच्चिदानंदघन स्वरूप मला, परमात्म्याला तत्त्वतः जाणतो, त्यावेळी तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. हा पुरुष शरीराच्या उत्पत्तीला कारण असलेल्या या तिन्ही गुणांना उल्लंघून जन्म, मृत्यू, वार्धक्य आणि सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्त होऊन परमानंदाला प्राप्त होतो. अर्जुन म्हणाला, या तिन्ही गुणांच्या पलीकडे गेलेला पुरुष कोणकोणत्या लक्षणांनी युक्त असतो आणि त्याचे आचरण कशा प्रकारचे असते? तसेच हे प्रभो श्रीकृष्णा, मनुष्य कोणत्या उपायांनी या तीन गुणांच्या पलीकडे जातो? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे पांडवा, जो पुरुष सत्त्वगुणाचे कार्यरूप प्रकाश, रजोगुणाचे कार्यरूप प्रवृत्ती आणि तमोगुणाचे कार्यरूप मोह ही प्राप्त झाली असता त्यांचा विषाद मानत नाही आणि प्राप्त झाली नाही तरी त्यांची इच्छा करीत नाही, जो साक्षीरूप राहून गुणांकडून विचलित केला जाऊ शकत नाही आणि गुणच गुणात वावरत आहेत असे समजून जो सच्चिदानंदघन परमात्म्यात एकरूप होऊन राहतो व त्या स्थितीपासून कधी ढळत नाही, जो पुरुष निरंतर आत्मभावात राहून दुःख सुख समान मानतो, माती, दगड आणि सोने यांना सारखेच मानतो, ज्याला आवडती व नावडती गोष्ट सारखीच वाटते, जो ज्ञानी आहे आणि स्वतःची निंदा व स्तुती ज्याला समान वाटते, जो मान व अपमान सारखेच मानतो, ज्याची मित्र आणि शत्रू या दोघांविषयी समान वृत्ती असते, तसेच सर्व कार्यात ज्याला मी करणारा असा अभिमान नसतो, त्याला गुणातीत म्हणतात. आणि जो पुरुष अव्यभिचारी भक्तियोगाने मला निरंतर भजतो, तो सुद्धा या गुण तिन्ही गुणांनी पूर्णपणे उल्लंघून सच्चिदानंदघन ब्रह्माला प्राप्त होण्यास योग्य ठरतो. कारण त्या अविनाशी परब्रह्माचा, अमृताचा, नित्य धर्माचा आणि अखंड एकरस आनंदाचा आश्रय मी आहे. ओम हे परमसत्य आहे. याप्रमाणे श्रीमद्भगवद्गीतारूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील गुणत्रयविभागयोग नावाचा हा चौथा अध्याय समाप्त झाला. भगवद्गीतेचा चौदावा अध्याय गुणत्रयविभागयोग याचा सारांश. या अध्यायात भगवंतांनी त्रिगुणांचे म्हणजे सत्व, रज, तम यांचे वर्णन केले आहे आणि त्यांचे मनुष्याच्या जीवनावर आणि कर्मावर होणारे परिणाम सांगितले आहेत. त्रिगुणांचे स्वरूप. या अध्यायात सत्व, रज आणि तम या तीन गुणांचे स्वरूप आणि त्यांचे कार्य सांगितले आहे. गुणांचा प्रभाव. हे तीनही गुण मनुष्याच्या शरीरात आणि मनात विविध प्रकारे कार्य करतात. त्रिगुणातीत स्थिती. भगवंत अर्जुनाला त्रिगुणातीत होण्याचा मार्ग सांगतात, म्हणजे या तीनही गुणांच्या पलीकडे जाऊन आत्मज्ञान प्राप्त होते. मोक्षाचा मार्ग. त्रिगुणातीत स्थिती प्राप्त झाल्यावर मनुष्य जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतो. थोडक्यात, हा अध्याय मनुष्याच्या जीवनातील गुणांचे महत्त्व आणि त्यातून मोक्षाचा मार्ग दाखवतो.